Sharad Pawar आणि अजित पवार हे दोघे पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावरती दिसणार आहेत आणि एकमेकांच्या शेजारी सुद्धा बसणार आहेत. निमित्त आहे वसंतदादा साखर कारखाना पुरस्कार सोहळ्याचं. तर वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडते आणि त्यानंतर पुरस्कार वितरण होणार आहे. याच कार्यक्रमासाठी अजित पवार तसंच शरद पवारही दाखल झालेत. पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार हा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अंबालिका शुगर प्रायव्हेट लिमिटेडला जाहीर झालाय. हा साखर कारखाना अजित पवारांशी संबंधित मानला जातोय. तर अजित पवारांचे अनेक विश्वासू सहकारी आणि कारखान्याचे या संचालक ते आहेत. तर विशेष म्हणजे सर्वोत्कृष्ट कारखान्याचा हा पुरस्कार शरद पवारांच्या हस्ते दिला जाणार आहे आणि म्हणूनच एकाच व्यासपीठावरती हे काका पुतणे आज पुन्हा एकदा दिसणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघेही आज पुन्हा एकत्र येत आहेत. आज ते एकाच मंचावर असणार आहेत. काही दिवसांपूर्वी बारामतीमध्ये कृषी विकास प्रतिष्ठाननं कृषक या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं हे दोन्ही नेते एकत्र आलेले होते आणि त्यानंतर 8च दिवसांनी पुण्यात हे दोन्ही नेते पुन्हा एकत्र येत आहेत. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य मात्र असं आहे की या ठिकाणी या दोन्ही नेत्यांची आसन व्यवस्था जी आहे ती शेजारी शेजारी करण्यात आलेली आहे. ही जी मोठी खुर्ची आपण पाहतोय ती शरद पवार यांची असणार आहे, कारण ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या शेजारीच अजित पवार यांची ही खुर्ची असणार आहे. हे दोघे नेते बरेच कालावधीनंतर एका मंचावर आणि शेजारी शेजारी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामन सुमित भोसलेसा Nitin Patankar, Saam TV news, Pune.